नमस्ते, Sapkal tai recipesमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. चला तर आज मी घेऊन आले एक परत आणखी मस्त अशी रेसिपी, ते म्हणजे गाजर हलवा. सध्या गाजराचा पण सीझन चालू आहे आणि खूप सारे बाजारात स्वस्त असे भेटतात गाजर. तर चला कशी बनवायची ही रेसिपी किंवा गाजर हलवा ते पाहणार आहोत. इथं मी अर्धा किलो गाजर घेतलेले इथं. जो मागचा आणि पुढचा जो भाग असतो तो अगोदर काढून घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचेत गाजर आणि वरचं साल पण काढून घ्यायचे आणि बारीक किसणी असते त्या किसणीने असं बारीक असं गाजर किसून घ्यायचं. एकदम लालबुंद गाजर घेतलेले इथं, गाजर खूप गोड आहे इथे आणि असे बारीक किसून घ्यायचं. आता गॅसवर कढई ठेवायची आणि कढईमध्ये आता आपण साजूक तूप घालणार आहोत. करायला एकदम सोपी पद्धत आहे, नक्कीच या पद्धतीने एकदा करून बघा, छान चव लागते, जास्त काही मेहनत लागत नाही. एकदम दहा पंधरा मिनिटात आपला गाजर हलवा मस्त तयार होतो. तर हा किस आहे तो या तुपावर आपण छान परतून घेणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं, छान हलवून घ्यायचं आणि दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचा हा किस. दोन तीन मिनटं झाल्यानंतर थोडंसं कोरडा पडल्यानंतर किस काय करायचं आता ह्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार किंवा मी इथं अर्धा वाटी घातलेली आहे साखर, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण गाजर खूप गोड आहे तर त्याच्यामुळे साखर जरा कमीच घातलेली आहे आणि जास्त गोड पण नाही आवडत, थोडंसं मीडियमच होणार आहे, त्याच्यामुळं अर्धाच वाटी घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला साखर. साखर घालायची आणि परत एकदा छान परतून घ्यायचं, खाली अजिबात लागून नाही द्यायचं, सतत हलवत राहायचं. जेवढं जास्त आपण परतू तेवढं याची चव जास्त वाढते. दरवर्षी मी याच पद्धतीने बनवते, खूप छान चव लागते. आता ह्याच्यामध्ये मी एक लिटर दुधावरची साय काढून घेतलेली तर ती घालायची ह्याच्यामध्ये. साईमुळे एकदम छान चव लागते हलव्याला. आणि ही साई घातल्यानंतर परत एकदा छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे सगळं, छान फेटून घ्यायची अशी साई त्याच्यामध्येच हलव्यामध्ये एकजीव करायचं हे. परत दोन मिनटं छान हा हलवायचे.
असं जहा झाऱ्याच्या साह्याने असं फेटायचं आणि छान मिक्स करून घ्यायची ती साई. तुम्हाला दूध जर आवडत असेल तर दूधसुद्धा घालू शकता तुम्ही एक कपभर. जास्त दूध मला आवडत नाही, त्याच्यामुळं मी फक्त साईज घातलेली आहे, कारण साईमुळं खूप छान चव लागते म्हणून साई घातलेली. तुम्हाला दूध जर आवडत असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही एक कप अजून दूधसुद्धा घालू शकता. अशी दुधावरची साय घालून एकदा नक्की तुम्ही हलवा करून बघा, खूप छान हलवा होतो. छान परतून झालेला आहे. आता वरून आपण ड्रायफ्रूट्स घालूयात. मी थोडेसे बदाम घातलेले इथं कट करून आणि काजू आपण वरून नंतर घालणार आहोत. थोडीशी वेलची पावडर टाकलेली. झाला आपला मस्त असा हलवा तयार. रेसिपी जर आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.